ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजच्या भागात आपण चातुर्मास महात्म्य बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री गणेशाय नमः. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला पद्मा एकादशीचे महात्म्य सांगितले. तो पुढे म्हणाला, धर्मा आषाढ शुक्ल एकादशीचे पद्य हे नाव असले तरी ती शयनी एकादशी म्हणून विशेष प्रसिद्ध आहे. ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी भगवंताची कृपा व्हावी म्हणून या एकादशीत विष्णू शयन व्रत करावे आणि ज्यांना चातुर्मासात व्रत आचरण करायचे आहे त्यांनी या व्रताचा याच दिवशी संकल्पपूर्वक आरंभ करावा. युधिष्ठिर म्हणाला, माधवा, श्री विष्णूचे शयन व्रत कसे करतात आणि कोणते व्रत नियम पाळले जातात? श्रीकृष्ण म्हणाला, आषाढ शुक्ल एकादशीच्या दिवशी उपवास करावा. भगवान विष्णूंची पितांबर, शंख, चक्र, गदा, पद्य धारण केलेली एक सुंदर प्रतिमा घ्यावी. पलंगावर कापसाचे मृदू शय्या ठेवावी. त्या शय्यावर मूर्तीची स्थापना करावी. मूर्तीची स्थापनाही करावी. विद्वान ब्राह्मणांकडून त्या प्रतिमेला आधी पंचामृत व नंतर शुद्ध आणि स्नान घालावे. म्हणजे पंचामृताने स्नान घालून वस्त्र अलंकार अर्पण करून चंदनाची उटी लावावी. सुगंधी फुले, धूप, दीप, आरती अशी षडोपचाराने पूजन करावे. नमस्कार करून म्हणावे, हे देवा, तुझे लीला कर्तृत्व आघात आहे, अगम्य आहे, ते कोणालाही कळत नाही. तू निद्रिस्त होतास तेव्हा चराचर विश्व निद्रिस्त होते. तू जागृत होतास सगळ्यांना जाग येते. त्यानंतर चातुर्मासातील व्रताचरणाचा संकल्प करावा आणि म्हणावे की हे देवा, मी आजपासून व्रत आरंभ करणार आहे. पुढील 4 महिने त्याचे आचरण करणार आहे. हा माझा संकल्प निर्विघ्नपणे सिद्धीस न्यावा. श्रीकृष्ण म्हणाला, धर्मा, आता मी तुला चातुर्मासात नित्य नियम करणाऱ्यांना काय फळ मिळते ते सांगतो. जो मनुष्य चातुर्मासात रोज कोणताही आळस न करता मंदिरात अथवा देवघरात स्वच्छता राहतो, रांगोळी काढतो आणि सप्तमीला ब्राह्मण भोजन देतो, तो 7 जन्म ब्राह्मण कुळात जन्म घेतो. जो मनुष्य चातुर्मासात भगवंताला पंचामृताने स्नान घालतो त्याला विष्णू स्वरूपता प्राप्त होते व अक्षय सौख्य लाभते. जो मनुष्य देवाला उद्देशून सत्पात्र ब्राह्मणाला सुवर्ण सहभूमी दान करतो, तसेच फळे दक्षिणाही देतो, तो इंद्राप्रमाणे अक्षय स्वर्गसुख भोगतो आणि वैकुंठाला जातो. जो मनुष्य चातुर्मासामध्ये देवा ब्राह्मणांची षडोपचार पूजा करून सुवर्णाचे कमळ अर्पण करतो तो इंद्रलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात तुलसीपत्रे वाहून श्रीहरीची पूजा करतो व सप्तमीच्या दिवशी ब्राह्मणाला सुवर्णाची तुळस दान करतो तो भाग्यवान होतो. मनुष्य चातुर्मासात देवाला व पिंपळाला नित्य प्रदक्षिणा घालतो तो विष्णुलोकी जातो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य सायंकाळी ब्राह्मणाच्या सदनात किंवा अंगणात दिवा लावतो व सप्तमीला स्वर्ण वस्त्रदीप दान करतो तो तेजस्वी होतो व अंतिम वैकुंठाला जातो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य हरी मंदिरात जाऊन गायत्री मंत्राचा 108 संख्येत त्रिकाल जप करतो तो निष्पाप होतो. जो मनुष्य चातुर्मासात विष्णूला प्रिय असलेली कल्याणकारक अशी तुळशीची माळ धारण करतो व सप्तमीला ब्राह्मणाला भोजन देतो तो श्रीहरीला प्रिय होऊन अंतिम वैकुंठाला जातो. जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला विष्णू स्वरूप मानून गाय दान करतो तो त्रिविध पापापासून मुक्त होतो. जो मनुष्य चातुर्मासात वस्त्र सुवर्ण यांचे दान करतो तो पापमुक्त होतो. जो मनुष्य चातुर्मासात गोपीचंदन दान करतो व सप्तमीच्या दिवशी गोपीचंदनासह वस्त्र व दक्षिणा ब्राह्मणाला अर्पण करतो त्याला भगवंताच्या कृपाप्रसादाने ऐश्वर्य लाभते. जो मनुष्य चातुर्मासात ब्राह्मणाला मोती अर्पण करतो तो धनधान्य ऐश्वर्य कीर्तीने संपन्न होतो. जो मनुष्य चातुर्मासात नित्य सुंठ, मिरे, पिंपळी हे तीन तिखट पदार्थ प्राण्यांच्या रोगांचा नाश करणारे आहेत, यांच्या दानाने भगवान भास्कर माझ्यावर प्रसन्न हो असे म्हणून सुशील ब्राह्मणाच्या कुटुंबाला पुरेल इतकी सुंठ, मिरे, पिंपळी अर्पण करतो तो आयुष्यमान होतो. जो मनुष्य चातुर्मासात सालंकृत सवत्स धेनू उत्तम दक्षिणेसह ब्राह्मणाला दान करतो तो सर्वज्ञ होतो. तो कधीही दुसऱ्याच्या अधीन राहत नाही. त्याच्या पितरांनाही अक्षय ब्रह्मलोक प्राप्त होतो. त्यानंतर जो मनुष्य चातुर्मासात विष्णूची भावभक्तीने गायन वादन सेवा करतो तो गंधर्वलोकी जातो. जो मद वर्ज्य करतो तो राजा होतो. जो गुळाचा त्याग करतो त्याला वंश चालवणारी संतती होते. जो तेलाचा त्याग करतो तो सुंदर शरीराचा होतो. जो करडई तेल सोडतो त्याला त्याच्या शत्रूचा नाश होतो. जो मोहरीचे तेल सोडतो त्याला उत्तम ऐश्वर्य प्राप्त होते. जो मनुष्य चातुर्मासात तिखट, कडू, आंबट, गोड, खारट, तुरळ या सहा रसांचा त्याग करतो त्याला कुरूपता येत नाही. जो मनुष्य चातुर्मासात विडा अथवा तांबूल वर्ज्य करतो तो रोगमुक्त होतो. जो पायाला मस्तकाला अभंग लावण्याचे सोडतो तो कांतिमान होतो. जो लक्ष प्रदक्षिणा घालून श्रीहरीची सेवा करतो तो हंसयुक्त विमानात बसून वैकुंठाला जातो. जो परान्न वर्ज्य करतो त्याला देवत्व प्राप्त होते.
जो मनुष्य अशा प्रकारे चातुर्मासाचे महत्त्व लक्षात घेऊन काही ना काही व्रताचरण करतो त्याच्या जन्माचे हे सार्थक होते. अशा प्रकारे श्रीकृष्णाने धर्माला चातुर्मासाचे महत्त्व सांगितले. याप्रमाणे श्री भविष्योत्तर पुराणातील शयनी एकादशीचे महात्म्य पूर्ण झाले. श्रीकृष्ण परमास्तु. हरिबोल शंभो. शुभम भवतु. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.